काय चालू आहे मा?
काय नाही, बस ना.
बसली?
हो.
तुला माहित आहे ते सावकार मेला?
हं.
माहित झालं तुले?
हो हो हो.
पाय बरं, आता त्यानं मेला, काय न्याय लागते हो माझं?
नाही, काही नाही नाही.
हं? मेला ते एवढा सारा पैसा होता त्याच्याजवळ.
हं.
एवढा सारा पैसा घेऊन आता त्यानं मेला तर संघ नेला का?
नाही.
पण पाय, मेल्यावर माणसाला काही न्याय लागते का संघ?
नाही नाही नाही.
आता समजा, आता तू बी हास समजा.
हो. हो.
हं?
हो.
आता तुला मेल्यावर काही न्याय लागन का संघ?
नाही नाही नाही.
तू एक काम कर.
हो हो.
तुझ्याजवळ जे वावर आहे, तुझ्याजवळ जे पैसा आहे, ते सगळं तू माझ्याजवळ कर.
हो. हो. तुले?
हा.
तुले देऊ?
हा.
हा, बेमाना, तुले देतो का मी? वा रे वा, भला हुशार आहेस.
तू मेल्यावर काय नेशील संग?
काय नाही नेणार, नेणार म्हणजे काय? तुले आताच देऊन टाकू का?
अरे, कशी आहे रे बुडी?
तशीच आहे बुडी.